आजपर्यंत आपल्याला काय केलं, सांगितलं गेलं की अवघड भाषा आहे असं वाटतंय, तर जगातली सगळ्यात सोपी भाषा कुठली असेल तर इंग्लिश आहे. मी तुम्हाला मराठीमध्ये सांगायला आलोय, तुम्ही काही दिवसांना माझ्याबरोबर संभाषण कराल किंवा बाकीच्यांच्या बरोबर संभाषण कराल. कधी? ज्या वेळेला आपण ते केलं तर काही गोष्टी त्यामधल्या तुमचं पार्ट काही नादुरुस्त आहे, त्यामधलं किती पार्ट नादुरुस्त आहे? सात पार्ट नादुरुस्त आहे. ते पार्ट जर दुरुस्त केलं, समजा गाडी एखादी असेल, त्या गाडीचं पार्ट दुरुस्त केलं तर गाडी फास्ट पळणार. तसं या ठिकाणी जर आज आपण चालू केलं आणि तुमचं काही तुम्हाला माहित आहे, आता मी शिकवतो बघा तुम्हाला, एक वर्ब म्हणजे काय सांगा, वर्ब काय काम करते, वर्ब काय काम करते, वर्ब काय काम करते? इंग्लिश मधलं वर्ब आणि मराठीमधलं वर्ब दोन्हीचा फरक सांगता येईल का? आता एखादी गोष्ट, मी गावाला जातो, जातो हे काय आहे? वर्ब, म्हणजे इंग्लिश मधले क्रियापद आहे. आणि इंग्लिशमध्ये कुठलं क्रियापद आहे जातोला? जातोला कुठलं क्रियापद आहे? To go. लक्षात येईल? To go, to go. तुम्ही काय म्हणताय याला? जाणे म्हणताय. आणि मराठीमध्ये काय म्हणतो याला? तो म्हणतोय जातो. काय म्हणतोय? मराठीमध्ये जातो म्हणतोय. जसं to go, to speak, to run, to come, to sing ही इंग्लिश मधले वर्ब आहे. इंग्लिश मधले वर्ब जर समजा ज्याची इंग्लिश मधले साडेतीनशे वर्ब ज्याच्याकडे पाठ असतील, साडेतीनशे आणि एक हजार शब्द तुमच्याकडे असतील तर तुम्ही इंग्लिश बोलू शकताय. तुम्हाला माहित नाही का? पेन माहित आहे, ब्लॅकबोर्ड माहित आहे, टेबल माहित आहे, बॉक्स माहित आहे, टीव्ही माहित आहे, सगळे शब्द माहित आहेत तुम्हाला इंग्लिशमध्ये. मराठीमधला टेबलला काय म्हणतात? चारपाई. तुम्हाला माहित आहे का शब्द? नाही ना. म्हणजे लक्षात ठेवायचं, टू गो म्हणजे तुम्ही जाणे म्हणताय, तर मी वेगळा जाण्यासाठी, जाण्यास,
व्यास हा त्रिज्येच्या
जायला,
त्रिज्या पाच असेल तर व्यास किती येणार?
जाण्याकरिता,
त्रिज्या पाच आहे, दोन गुणिले पाच, व्यास किती येणार?
जावयास,
समजलं? म्हणून डी बरोबर टू आर. टू आर म्हणजे त्रिज्येचा दोन, त्रिज्या दोन व्यास आहेत. आपण एक सर्कल काढली नाही, हा एक व्यास
जाण्यासाठी, जाण्यास, जायला, जाण्याकरता, जा,
आणि एक व्यास, टू आर.
जावयास,
समजलं सगळ्यांना?
जायचा,
म्हणजे व्यास.
जायची,
कारण सांगते तुम्हाला, आपल्याला दहावीला.
जायचे.
टू सहित असेल समजा, टू गो जाणे, जाण्यासाठी, जाण्यास, जायला, जाण्याकरता, जायचा, जायची, जा जा बघा जाण्यासाठी म्हणा सगळे. टू गो म्हणजे म्हणा जाण्यासाठी, जाण्यास, जायला, जायचा, जायची, जायचे. आता टू स्पीक म्हणजे काय? साठी, बोलण्यासाठी, बोलण्यास, बोलायला, बोलण्याकरता, बोलायचा, बोलायची, बोलायचे. टू रन धावण्यासाठी, धावण्यास, म्हणा सगळे, धावण्यासाठी, धावण्यास, धावायला, धावण्याकरता, धावायचा, धावायची, धावायचे. टू कम येणे माहित आहे तुम्हाला, येण्यासाठी, येण्यास, यायला, येण्याकरता, यायचा, यायची, यायची. टू सिंग म्हणजे गाणे, गाणे, गाण्यासाठी, गाण्यास, गायला, गाण्याकरता, गायचा, गायची, गायची. माहित आहे सगळ्यांना? म्हणजे ह्याला काय म्हणतात? वर्ब म्हणतात.